संजय घोडावत विद्यापीठाला शैक्षणिक आणि सह अभ्यासक्रमातील उत्कृष्टतेसाठी टाइम्स ऑफ इंडियाच्या वतीनं यावर्षीचा टाइम्स एज्युकेशन आयकॉन पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. मुंबई येथील कार्यक्रमात अध्यक्ष संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले व कुलगुरू प्राध्यापक उद्धव भोसले यांनी बॉलिवूड स्टार कुणाल कपूर याच्या हस्ते स्वीकारला. संजय घोडावत विद्यापीठाने विद्यार्थ्यांना उत्तम सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी उत्कृष्ट अशा practical lab, digital classroom, library, food court अशा पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या. विद्यापीठातील विद्यार्थी जागतिक स्तरावर विविध कंपन्यांमध्ये कार्यरत आहेत. त्यांना गुणवत्तापूर्ण आणि कौशल्यपूर्ण शिक्षण विद्यापीठाची पदवी आणि पदव्युत्तर शिक्षणाद्वारे दिलं जातं. तसेच विद्यार्थ्यांमध्ये संशोधन वृत्ती वाढावी, कौशल्य वाढीस लागावं यासाठी विविध कोर्सेस व वैशिष्ट्यपूर्ण अभ्यासक्रम सुरू करण्यात आले, ज्याचा फायदा विद्यार्थ्यांना होतोय. शैक्षणिक अभ्यासक्रमाबरोबरच विविध कार्यशाळा, व्याख्याने, प्रकल्प यावर आधारित प्रात्यक्षिके व विविध स्पर्धांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सह अभ्यासक्रमातून शिक्षण देण्यात येत आहे. त्यासाठी उत्तम प्रशासन, उत्तम शिक्षण, सोयीसुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यामुळेच हा पुरस्कार देण्यात आल्याची माहिती टाइम्स संस्थेकडून देण्यात आली. या पुरस्काराबद्दल बोलताना अध्यक्ष संजय घोडावत म्हणाले की विद्यापीठानं विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून पायाभूत सोयीसुविधा, वातावरण व कोर्सेसची निर्मिती केली आहे. येथे कार्यरत असणारे सर्व प्राध्यापक, अधिकारी, कर्मचारी यांच्यामुळे विद्यापीठाची यशस्वी घौडदौड सुरू आहे. जागतिक स्तरावर विद्यापीठ नावारूपाला आणण्याचा आमचे प्रयत्न आहेत. विश्वस्त विनायक भोसले व कुलगुरू प्रोफेसर उद्धव भोसले यांच्या प्रयत्नातून विद्यापीठात विविध शैक्षणिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. त्याचा फायदा जागतिक स्तरावर विद्यार्थ्यांना होतोय. या पुरस्काराबद्दल सर्व संस्था, संघटना यांच्याकडून घोडावत विद्यापीठावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. Marathi S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.